नमस्कार, JK Kitchen Recipes आपले स्वागत आहे. तर आपण उत्तप्पाची रेसिपी बनवतो आहे. तर मस्त मी गरम गरम असे उत्तप्पा तयार करते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही. तर उत्तप्पा कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगितलंय. तर आपण छान असा उत्तप्पा तयार केलाय आणि बघू शकता तुम्ही किती छान असा कलर ह्या उत्तप्प्याला आलेला आहे. जेवायला द्या. तर गरमागरमच हा उत्तप्पा खायचा आहे, तर छान लागतो, गरमागरमच छान लागतो. तर म्हणून मी असाच गरमागरम बनवते आहे.
सब कळतंय. Good morning, thank you video join झाल्याबद्दल. तर कमी गॅस करून आपण या भाज्या सर्व शिजवून घ्यायच्या आहेत. रवा उत्तप्पा बनवला आहे ताई मी. आज आपण रवा उत्तप्प्याची रेसिपी बनवली आहे. तर पुन्हा एकदा मी व्हिडिओ जॉईन करून बनवला आहे. तर एक व्हिडिओ माझा झालेला आहे, कसा बनवायचा त्याचा झालेला आहे. तर हा पुन्हा एकदा मी जॉईन करून बनवते आहे. तर तो व्हिडिओ एंड झाला होता. तर गरमागरम छान असा उत्तप्पा खूप छान असा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण त्याचं पीठ कसं बनवलं आहे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर तुम्ही ते अशा प्रकारे बनवू शकता आणि छान असा तयार झाला आहे. तर मुलंसुद्धा गरम गरम खात आहेत. तर मी गरमागरमच बनवणार आहे, कारण तो गरमच छान लागतो, थंड झाल्यावर चांगला लागत नाही. तर आपण तव्यावर तेल स्प्रेड करूया. हो, माझ्या मुलांना सुद्धा उत्तप्पा खूप आवडतो. तर टिफिनला सुद्धा उत्तप्पाच नेतात. तर आज म्हटलं आपण रविवारचं सुट्टी आहे तर नक्की करूया. तर खूप छान असा हा उत्तप्पा तयार होतोय. तर याची जी रेसिपी आहे त्याचं मी सांगितलंय की आपण रवा जो आहे तो दही टाकून भिजत घातलेला होता आणि 1.5 तास मी भिजून दिलाय आणि मगच त्याचे उत्तप्पा आपण बनवतोय. तर रवा भिजत घालायचा आहे आणि मग 1.5 तास छान असा भिजला आणि त्यानंतर आपण याची उत्तप्पा बनवला आहे. तर त्यामध्ये मी कांदा, टॅमॅटो आणि गाजर जे आहे ते किसून घातले. तर गाजर मी काही कापून घातलेलं नाही आहे, तर गाजर मी किसून घातलेलं आहे.
तर असं आपण उत्तप्पा बनवून घेतो आहे. तर छानसुद्धा झाला आहे, बघू शकता तुम्ही किती छान झाला आहे. तर गरमागरम छान असा खायचा आहे. तर छान अशी आपण याला पलटी मारली आहे आणि छानसुद्धा तयार झाला आहे. पण मागच्या विकेंडमध्ये तर छान अशी रेसिपी डोशाची रेसिपी दाखवली होती. तर ह्या विकेंडमध्ये आपण छान रवा उत्तप्पा तयार करतोय आणि यासाठी आपल्याला लागेल ते आपण भाज्या टाकू शकतो. तुम्हाला जी भाजी आवडतील त्या सर्व कोणत्याही टाकल्या तरी चालतात. आणि यामध्ये फक्त टॅमॅटो, गाजर आणि बारीक चिरलेला कांदा सर्व असं बारीक चिरूनच टाकलं आहे, कारण ते शिजण्यासाठी शिजलं पाहिजे चांगलं, म्हणून मी बारीक चिरूनच सर्व काही टाकलेलं आहे. तर गाजरसुद्धा किसूनच टाकले. तर फक्त हिरवी मिरची जी आहे ही मी घातलेली नाही आहे. तर चिली फ्लेक्स मी यामध्ये वापरलेलं आहे. तर कमी गॅस करूनच छान असा आपण उत्तप्पा होऊन देणार आहेत. आणि त्यातल्या ज्या भाज्या असतात त्या शिजल्या पाहिजेत, म्हणून आपण कमी गॅस करून छान अशा शिजून घ्यायच्या आहेत आणि मग त्या छान लागतात. तर आपण छान असा होऊन देणार आहेत. तर दोन्ही साईडने छान होऊन द्यायचे आहेत. आणि आज आपण सिंपल अशी ही रेसिपी याची बनवलेली आहे आणि विकेंडसाठी वेळ लागत. तुझ्या पप्पाला बोलवायला. तर आपण छान असा भाजून घेतलाय.
तर काढून घेऊया. छान असा झाला आहे आणि मस्त कुरकुरीतसुद्धा झाला आहे. हे बघा कसा छान झाला आहे. तर आपण पुन्हा तव्यावर असं तेल स्प्रेड करणार आहे. तर आपण असं तव्यावर टाकून घेऊया. छान असे आपण गरमागरम असे उत्तप्पा तयार करून घ्यायचे आहेत. तर यापेक्षा मोठाही आपण करू शकतो आणि यापेक्षा छोटाही करू शकतो. तर मी छान अशी छोटी छोटीच करून घेणार आहेत. तर आपण उत्तप्पा एका साईडने छान होऊन देणार आहेत आणि मग पलटी मारणार आहेत. तर खूप छान असा लागतो हा उत्तप्पा आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर नक्की तुम्ही असा उत्तप्पा बनवून बघा आणि त्याची रेसिपी संपूर्ण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि नंतरून मी पुन्हा जॉईन केलं आहे. तर खास ही ब्रेकफास्टचीच रेसिपी होती.
हा करू. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्की व्हिडिओ जॉईन करत जा. आणि तेल लावून छान असं गरम करून घेतोय. तर लाल मिरची आपण दळून घातलेली, त्यामुळे त्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि खूप छान असे उत्तप्पा आपला दिसतो आहे. तर नक्की तुम्ही बघा कसा वाटतो आहे आपला हा उत्तप्पा. आणि छानसुद्धा गरम करून घेऊया आपण. आणि भाज्या यातल्या शिजल्या पाहिजे म्हणून थोडासा वेळ लागतो. खायला खूप छान लागतो. आपण त्यामध्ये दही घालतो त्यामुळं खायला सुद्धा खूप छान लागतो. तर दही घालून टोमॅटो, कांदा वगैरे चिरून आपण असा उत्तप्पा तयार करायचा आहे. तर हे बघा किती छान असा उत्तप्पा आपण तयार केलेला आहे. आणि मी माझ्या चॅनलवर भरपूर असे उत्तप्प्याची सुद्धा मी एक रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्ही चॅनलवर जाऊन ती सुद्धा रेसिपी बघू शकता. तर उत्तप्पा आपला हाताने सुद्धा उलटतो आहे, इतका छान असा झालेला आहे. तर असा काढून घेऊया. छान तयार झालेला आहे. तर छान तेल आपण तव्यावर टाकून घेऊया आणि परत पुन्हा एकदा उत्तप्पा टाकून घेऊया.
तर नक्की तुम्ही व्हिडिओ जॉईन करत जा आणि सबस्क्राईब केलेला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओसुद्धा जॉईन करत जा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनीसुद्धा मी रोजची एक रेसिपी लाईव्हमध्ये बनवते, तर नक्की तुम्ही लाईव्हसुद्धा जॉईन करत जा आणि चॅनलवर एकदा व्हिजिट द्या. कशा रेसिपी बनवलेल्या आहेत त्या तुम्ही बघा. तर छान असा उत्तप्पा तयार करतो आहे. तर छान असा उत्तप्पा तयार झाला आहे. तर गरमागरम खायचा असतो मस्त. पण मग आता आमच्याकडे लाईटचं काम चालू होतं, त्यामुळं जरासा उशीर झालेला आहे आणि त्यामुळं व्हिडिओ तयार करता येईना आणि मध्येच नेटवर्कचा सुद्धा प्रॉब्लेम आला आणि मग व्हिडिओला सुद्धा मध्येच बंद करावा लागला मला. तर हे बघा कसा छान असा तयार झाला आहे. तर मला अजून भाज्यासुद्धा भरपूर मी बनवल्या आहेत. आज मी लाल भोपळ्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे. मला जेवणासाठी मी लाल भोपळ्याची भाजी बनवली आहे. आणि आता आम्हाला रात्रीचं जे वरण उरलेलं आहे त्यातले मी वरण चकुल्यासुद्धा करणार आहे. तर आम्हाला खाण्यासाठी आम्ही वरण चकुल्या बनवायच्या आहेत आम्हाला. तर उत्तप्पा असा आपण तयार केला आहे. तर जेवणाला खूप उशीर झालेला आहे आम्हाला.
पटपट आम्ही असं आवरून घेऊन जेवणसुद्धा करणार आहेत आणि व्हिडिओलासुद्धा उशीर झाला. तर ह्या असं पीठ भिजवल्यामुळं तुम्हाला ती रेसिपी मला दाखवावीच लागली आणि रेसिपी मला तर नक्कीच करायची होती, कारण आज रविवार असल्यामुळं तुम्हाला सुद्धा काहीतरी आयडिया द्यावी म्हणून मला ही रेसिपी बनवायचीच होती. पण थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आला आणि जेवणाला सुद्धा कोणी गरम गरम खायला नाही आहेत, फक्त मुलांनीच खाल्ला आहे. तर मी असं संपूर्ण पिठाचं करून घेतले, तर छान सुद्धा तयार झाले आहेत. तर तुम्ही व्हिडिओला जॉईन झाला याबद्दल सुद्धा धन्यवाद आणि आणि नक्की रोज व्हिडिओ जॉईन करत जा. तर उत्तप्पा कसा वाटतोय नक्की कमेंट करा आणि मला सांगा की उत्तप्पा कसा वाटतोय. तर नाश्त्यासाठी ही रेसिपी आपण आज बनवलेली होती. तर मुलं आता ही जेवणासोबतच खात आहे. तर तेल टाकून छान असे बनवून घ्यायची. गरमागरम मस्त नाश्ता सुद्धा तयार झाला आहे आणि जेवणाची सुद्धा तयारी झाली आहे. तर जेवणासोबतच आम्ही हा आता नाश्ता सुद्धा खाणार आहेत. हे बघा किती छान असा उत्तप्पा तयार झालाय. तर त्याचा कलर किती छान आलाय आणि भाज्यांमुळे कलर खूप छान येतो. टॅमॅटो वगैरे वापरलं की अजूनच छान कलर येतो, पण बारीक चिरून घ्यायचे तर अजून छान चव येते. तर छान असा उत्तप्पा. नक्की नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जॉईन व्हा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
आणि परफेक्ट असा उत्तप्पा आपला आज तयार झालेला आहे. तर हे बघा कसा सुंदर असा उत्तप्पा तयार झाला आहे. बघताच क्षणी खावासा वाटतो असा उत्तप्पा पण तयार केलेला आहे. तर सिंपल आणि इझी अशा रेसिपी मी रोज बनवते, तर तुम्ही नक्की बघत जा. तर पीठ छान असं भिजलेलं आहे, त्यामुळे अजूनच छान उत्तप्पा तयार होतोय. आणि जर आपल्याला घाईच्या वेळेत करायचा असला तर 1.5 तासामध्ये तयार होतो. 1-1.5 तास आपण भिजून द्यायचा आहे आणि मग करायचा आहे, अजूनच छान तयार होतो. तर आपण आपला व्हिडिओ एंड करतोय. तर संपूर्ण रेसिपी तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.